नमस्कार, स्वागत आहे तुमचं रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये. आजचा आपला बेसिक मेहंदीचा सतरावा दिवस आहे आणि आपला आजचा जो को क्लास आहे तो सी जी ग्रुपचा मेहंदी असतात त्याचा आहे. तर तुम्ही ही जी मेहंदी आहे ती तुम्ही मेहंदीने काढायची ट्राय करा डिझाईन आणि एका वहीमध्ये तुम्ही हे लिहून ठेवा. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही मेहंदीचा हा जो कोर्स आहे तो कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. सर्वात अगोदर आपण चौकोन करायचे आहेत आणि अशा ह्या आपण जो सी आकार शिकलो होतो त्या सी आकाराच्या ह्या दोन रेषा द्यायच्या आहेत. एक रेष द्यायची आणि त्याला एक बॉर्डर, अशा पद्धतीने दोन. नंतर आपण जे हम्स शिकलो होतो ते हम्स आपण त्याच्यावरती करायचे आहेत आणि त्याच्यावरती एक रेष अशी द्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपण आणखीन एक रेष त्याच्यावर देणार आहोत. आणि आता काय करायचं आहे, ही जी आपली रेष आहे त्याच्याच बाजूला सी आकारात पुन्हा आपण जे इथे काढलेलं आहे ना ते पुन्हा आपल्याला तसंच बाजूला हे काढून घ्यायचं आहे. आपण जेव्हा एखादी डिझाईन काढतो त्याच्यामध्ये आपल्याला हे फिल करावं लागतं, म्हणजे हे जे डिझाईन आहेत ना ह्या डिझाईन आपल्याला त्याच्यामध्ये भरावं लागतात. तर याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे आपण जेव्हा मेहंदी हातावर काढणार किंवा प्रॅक्टिस करणार ना तेव्हा तुम्हाला हे आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला असे चौकोन काढूनच त्याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुमचं प्रॅक्टिस एकदम छान अशी होऊन जाईल. आता ही झाली आपली पहिली मेहंदी. यामध्ये तुम्ही काय करू शकता, एक डॉटसुद्धा देऊ शकता किंवा डॉट नाही दिला तरीही चालेल. दोन्ही प्रकारे तुम्हाला हे ट्राय करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आणखीन एक मी चौकोन काढून घेते. त्या चौकोनामध्ये आपल्याला पुन्हा सी आकारामध्ये आपण ज्या दोन रेषा काढायच्या आहेत. त्यानंतर आपण जे हम शिकलो होतो ते सी आकारात किंवा यू आकारात असे आपल्याला काढायचे आहेत आणि असा त्याला आकार द्यायचा आहे. पहा, जसं आपला हम्सचा आकार आहे ना त्याच्या पाठी असाच आपल्याला हम्ससारखाच असं आकार द्यायचा आहे आणि नंतर एक रेष मारायची आहे. म्हणजे सर्व ज्या डिझाईन आहेत ना त्या सेम असणार, पण त्याच्यामध्ये थोडाफार आपल्याला फरक आपण करणार आहोत. अशाच पद्धतीने हा चौकोन आपल्याला हा पूर्ण करायचा आहे. सी आकार द्यायचा आहे, त्याला पुन्हा एक बॉर्डर द्यायची आहे, नंतर हम्स द्या हम्सचा आकार द्यायचा आहे आणि त्याला हम्ससारखीच त्याची बॉर्डर आली पाहिजे असा आकार द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर एक आपल्याला रेष तिथे द्यायची आहे मेहंदीने. अशा पद्धतीने ही डिझाईन असणार आहे. ज्या सोप्या डिझाईन आहेत ना त्या डिझाईन मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला स्टार्टिंगला काही त्रास होणार नाही. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये तुम्ही एक डॉटसुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही ना ते भरूसुद्धा शकता, म्हणजे जसं तुम्हाला इझी वाटेल तसं तुम्ही हे करू शकता. ह्या झाल्या आपल्या दोन डिझाईन. पुन्हा आपण एक चौकोन काढून घेऊया. आता हे चौकोन मी अगोदर काढून घेते. आता आपण काय करायचं, अशाच पद्धतीने असा हा इथे सी आकार द्यायचा, त्याला एक बॉर्डर काढायची आहे. थोडंसं अंतर असलं पाहिजे बॉर्डर जेव्हा आपण काढतो ना तेव्हा. त्यानंतर हमचा आकार द्यायचा आहे.
हम्सचा आकार तुम्ही सी आकार, यू आकार दोन्ही आकारामध्ये देऊन तुम्ही ही डिझाईन तयार करा, म्हणजे छान अशी डिझाईन होईल. त्यानंतर आपण दोन बॉर्डर दिलेले आहेत आणि आपला जो हम्सच्या बाजूची जी बॉर्डर आहे तो जागा रिकामी आहे ना, ती मेहंदीने पूर्ण भरून घ्यायची आहे. म्हणजे सी आकार द्यायचा, त्याला एक बॉर्डर काढायची, त्यानंतर हम्स काढायचे आहेत, हम्सच्या बाजूला एक बॉर्डर द्यायची आहे. आणि ही जी आपण बॉर्डर दिली याच्यामध्ये जी जागा राहते ना रिकामी, त्याच्यामध्ये आपल्याला मेहंदी भरून घ्यायची आहे. म्हणजे जी दुसरी बॉर्डर तशीच राहणार रिकामी आणि अशी छान असं हे आपलं फिलिंग दिसणार. आता इथे तुम्ही पूर्ण भरू शकता किंवा तुम्ही डॉट देऊ शकता किंवा रिकामासुद्धा ठेवू शकता, म्हणजे तीन प्रकारे तुमची ही डिझाईन तयार होते. तर सी आकार द्यायचा आहे, बॉर्डर द्यायची आहे, हम्स काढायचे आहेत, पुन्हा त्याला एक बॉर्डर द्यायची आहे आणि पुन्हा आणखीन एक एक्स्ट्रा बॉर्डर द्यायची आहे. हमच्या बाजूच्या बॉर्डरच्या इथे आपल्याला भरून घ्यायचं आहे, हे लक्षात असू द्या. आणि हे तुम्ही पेन्सिलने सुद्धा काढून वहीमध्ये ठेवा, कारण की मी तुम्हाला हे काढलेलं आहे तर मी तुम्हाला पेन्सिलने काढून दाखवलेलं नाही, पण तुम्हाला असं वाटत असेल की नाही तुम्हाला पेन्सिलने काढून सुद्धा दाखवायला पाहिजे तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे नेक्स्ट टाईम मी तुम्हाला हे पेन्सिलने सुद्धा काढून दाखवेल. त्यानंतर पुन्हा आपण काय करायचं आहे, पुन्हा आपण सी आकार द्यायचा आहे. हे जे फिलिंग असणार ना हे अशाच असणार आहेत. आणि पुन्हा थोडीशी जागा एक्स्ट्रा जास्त ठेवून त्याच्यानंतर आपण आणखीन एक रेष मारले आणि इथे जो जागा रिकामी त्याला आपण रेषा अशा मारून घेतलेल्या आहेत, म्हणजे ती डिझाईन तयार होईल. आणि त्याच्यानंतर आणखीन एक बॉर्डर आपण मारलेली आहे. आणि पुन्हा मग आता इथे आपल्याला हम्स द्यायचे आहेत, पण हे हम्स कसे छोटे मोठे असे हम्स तुम्ही देऊ शकता, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे ही तुमची डिझाईन तयार होईल. छोटे हम्स दिले तरी डिझाईन छान वाटेल, मोठे हम्स दिले तरी डिझाईन छान वाटेल. त्यानंतर पुन्हा हम्सच्या बाजूला एक बॉर्डर काढायची आहे, पुन्हा आणखीन एक आपण इथे बॉर्डर काढणार आहोत. आता काय करायचं आहे, आपल्याला हे फिल करायचं आहे. इथे तुम्ही डॉटसुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही त्याला फिलसुद्धा करू शकता. तर सी आकार द्यायला त्याला बॉर्डर दिले, जागा जास्त ठेवून पुन्हा आपण त्याला एक बॉर्डर दिले, बॉर्डरच्या बाजूला आणखीन एक बॉर्डर दिले. ही जी एक्स्ट्रा मोठी जागा आहे तिथे आपण असे सरळ ह्या रेषा काढलेल्या छोट्या छोट्या, आणि त्यानंतर आपण इथे हम्स काढणार आहोत. हम्स काढल्याच्या नंतर आपण पुन्हा बॉर्डर देणार आहोत इथे अशी. आणि इथे जी पुढे मोठी जागा आहे तिथे तुम्ही डॉट देऊ शकता किंवा भरून भरूसुद्धा शकता. म्हणजे तुम्हाला जसं वाटेल ना खूप छान दिसते तसं तुम्ही ट्राय करू शकता. सगळ्या डिझाईन छान आहेत आणि खरं तर ह्या खूप सोप्या सोप्या डिझाईन आहेत, त्याच्यामुळे तुम्ही या डिझाईनची प्रॅक्टिस जास्त करा, कारण की आता आपल्याला हातावर पूर्ण मेहंदी कशी काढायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर तुमच्या अगोदर ह्या झाल्या असतील ना तर तुम्हाला इझी पडेल. आता दुसऱ्या चौकोनात काय केलं आपण, आपण सीचा आकार दिला, त्याला बॉर्डर दिली आणि इथे आपण दोन हम्सचे लाईन केलेले आहेत आणि त्याला आपण बॉर्डर दिलेली आहे. आता इथे आपण काय करणार आहोत, आणखीन एक आपण बॉर्डर दिले आणि इथे आपल्याला भरायचं आहे, म्हणजे ते ना दिसायला छान दिसेल पहा.
आणि इथे आपण डॉट देऊ शकतो किंवा भरू शकतो, काही चालेल किंवा नाही भरलं तरीही चालेल. तिन्ही प्रकारे तुम्ही ट्राय करा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस छान होईल. सीचा आकार द्यायचा आहे, डबल सीचा आकार द्यायचा आहे, नंतर हम्स काढायचे आहेत. पुन्हा त्याच्यावरती सुद्धा आपण हम्स काढायचे आहेत. आपण हम्सच्यावरती हम्स हे सगळं शिकलेलो आहोत, तेच आपल्याला आपण इथे वापरायचं आहे आणि या डिझाईन तयार करायचे आहेत. पुन्हा याच्यावरती आपल्याला तीन बॉर्डर द्यायचे आहेत आणि जी मधली बॉर्डर असणार त्याच्या ते आपल्याला बॉर्डर भरायची आहे. शेवटची बॉर्डर नाही भरायची, ती रिकामी असेल तर दिसायला छान वाटेल डिझाईन, कारण की त्याच्यावरती सुद्धा आपण दुसऱ्या डिझाईन काढतो ना, मग ते बरोबर नाही वाटत, पूर्ण ते भरल्यासारखं वाटतं. तर अशा पद्धतीने ही आपली ही पाचवी डिझाईन झालेली आहे. पुन्हा आपण इथे एक चौकोन काढून घेतलेला आहे आणि त्या चौकोनामध्ये आपण पुन्हा सीचा आकार द्यायचा आहे, त्याला बॉर्डर द्यायची आहे. पुन्हा आता इथे आपल्याला हम्स काढायचे आहेत, छोटे मोठे सी आकाराचे, यू आकाराचे सगळे हम्स काढून तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्याला बॉर्डर द्यायची आहे. पुन्हा आणखीन त्याला आपण मोठे जे आपण हम्स वापरले होते, शिकलो होतो ते काढायचे आहेत. पुन्हा त्यालासुद्धा आपण बॉर्डर द्यायची आहे. आणखीन एक बॉर्डर दिलेली आहे आणि आता आपण हे जे हम्सच्या इथे जी जागा आहे ती आपण मेहंदीने भरून घ्यायची आहे. इथे तुम्ही डॉट देऊ शकता किंवा तुम्ही ते पूर्णसुद्धा भरू शकता किंवा असं रिकामासुद्धा ठेवू शकता. काय केलं आहे, सीचा आकार देऊन त्याला बॉर्डर दिलेली आहे, त्याच्यावरती हम्स काढलेले आहेत छोटेसे. त्या हम्स काढल्यानंतर त्याच्यावरती आपण एक बॉर्डर दिलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपण मोठे हम्स काढलेले आहेत आणि मोठे हम्सच्या बाजूलासुद्धा आपण दोन बॉर्डर दिलेले आहेत आणि हम्सच्या बाजूचे जी बॉर्डरच्या इथे जी जागा रिकामी आहे ना ती जागा आपण भरलेली आहे. अशा पद्धतीने आपला हा सहावा जो आहे डिझाईन तो तयार आहे. सी आकाराची ही डिझाईन तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा सगळ्या डिझाईन, म्हणजे मी जेव्हा तुम्हाला सांगेल तेव्हा तुम्हाला त्या डिझाईन तिथे काढायची आहे. अशा पद्धतीने हे आपले डिझाईन तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.